अंबक जिल्हा परिषद शाळेच्या मालकी जागेत खाजगी अतिक्रमण, विविध शासकीय कार्यालयात तक्रार करूनही अर्जांना दाखवली जातीय केराची टोपली. कडेगाव तालुक्यातील अंबक येथील जिल्हा परिषद शाळेच्या जागेवर अतिक्रमण करून पत्र्याचे खोके उभे करण्यात आली आहे. ही जागा सिटी सर्वे नंबर सातशे एकोणतीस मराठी मुलांची शाळा जिल्हा परिषद सांगली या नावे नोंद असून या मालकी जागेवर एका खाजगी मालकाकडून अतिक्रमण करण्यात आलं आहे. अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामपंचायतीनं ठराव घेऊन कार्यवाहीसाठी शाळेचे मुख्याध्यापक, पंचायत समिती कडेगाव, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना पत्रव्यवहार केला आहे. परंतु त्यांच्याकडून या अतिक्रमणावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तसं लेखी पत्र ग्रामपंचायतीस केलेलं नाही. अशा खोक्यांमुळे भविष्यात या ठिकाणी अवैध धंदे सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या बालमनावर विपरीत परिणाम होऊन येणारे तरुण पिढी बर्बाद होण्याची भीती आहे. त्यामुळे जोपर्यंत अतिक्रमणग्रस्त खोक्यावर योग्य ती कारवाई होणार नाही तोपर्यंत जिल्हा परिषद शाळेला ग्रामपंचायतीकडून कोणतीही मदत न करण्याचा ठराव ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ मीटिंगमध्ये मंजूर करण्यात आला आहे. तसेच यामुळे शाळेच्या पटसंख्येवर सुद्धा परिणाम होण्याची भीती पालकांमधून व्यक्त होती आहे. त्यामुळे गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या आलेल्या तक्रारीवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीनं तीव्र स्वरूपात आंदोलन करणार असल्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.